नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांना सरसकटचा पीक विमा यंदाचा मंजूर केलेला आहे, पण तो सरसकटचा पीक विमा कधी वाटप होणार, कोण्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप होणार, या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न आहेत. आणि आता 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 असं बोललं जात आहे की डिसेंबर महिन्यापासून म्हणजे एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये यंदाचा सरसकट पीक विमा वाटप होणार. तर यंदाचा सरसकटचा पीक विमा जो एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून वाटप होणार आहे तो कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या मंडळामध्ये आणि हेक्टरी किती रुपये आणि कोण्या पिकासाठी वाटप होणार आणि कोण्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार या संदर्भामध्ये संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून यंदाचा सरसकट जे सतरा हजार पाचशे न सरकारने पीक विमा मंजूर केलेला आहे ते पीक विमा वाटप होणार आहे. आता जिल्हानिहाय माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये ऐंशी ते शंभर टक्के नुकसान सरकारने दाखवलेलं आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी या जिल्ह्यातील अठ्याहत्तर महसूल मंडळामध्ये किमान पंचवीस हजार रुपये प्रति हेक्टर तरी पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणे अपेक्षित आहे, आवश्यक आहे. मित्रांनो, यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा ऐंशी ते शंभर टक्के नुकसान सरकारने दाखवलेलं आहे आणि या नुकसानीनुसार हिंगोली जिल्ह्यामध्ये आपण पाहतोय हेक्टरी सदतीस हजार ते पन्नास हजार रुपयापर्यंत या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळाला पाहिजे आणि एक डिसेंबर पासून याची वाटप सुद्धा होणार आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये एकूण तीस महसूल मंडळे आहेत आणि सोयाबीन आणि कापूस हे दोन प्रमुख पिकं आहेत आणि या दोन प्रमुख पिकासाठी हा पीक विमा या जिल्ह्यामध्ये मिळाला पाहिजे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा आणि नांदेड जिल्ह्यामध्ये आपण पाहिलं तर एकूण त्र्याण्णव महसूल मंडळे आहेत आणि या त्र्याण्णव महसूल मंडळामध्ये ऐंशी ते शंभर टक्के नुकसान दाखवलेलं आहे आणि या सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये या नांदेड जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मिळणार आहे आणि हेक्टरी किमान पंचवीस हजार ते जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणे अपेक्षित आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड जिल्हा. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, पंच्याहत्तर टक्के नुकसान दाखवलेलं आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये हेक्टरी वीस हजार रुपयापासून ते तीस हजार रुपयाचा तीस हजार रुपयापर्यंतचा पीक विमा एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून मिळणे अपेक्षित आहे आणि बीड जिल्ह्यातले एकूण सत्याऐंशी महसूल मंडळे यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना. मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा सरकारने ऐंशी ते शंभर टक्के नुकसान दाखवलेलं आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातल्या एकूण बेचाळीस महसूल मंडळामध्ये हे सर्व नुकसान आहे आणि जालना जिल्ह्यातल्या सोयाबीन आणि कपाशी या दोन प्रमुख पिकासाठी हा पीक विमा हेक्टरी वीस हजार ते जवळपास प्रति हेक्टरी पंचेचाळीस हजार रुपयापर्यंत या जिल्ह्यामध्ये मिळायला पाहिजे. एक डिसेंबर पासून याचं वितरण होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव. मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पर्यंत नुकसान दाखवलेलं आहे सरकारने. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यातल्या सेहेचाळीस पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हे नुकसान जास्त झालेलं आहे. त्यामुळे धाराशिव जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कपाशी या दोन पिका प्रमुख पिकासाठी हेक्टरी तीस हजार रुपयापर्यंतचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मिळणं अपेक्षित आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पन्नास टक्के ते पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व साठही महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांना एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून पीक विमा मिळणार आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातल्या एकंदरीत आपण पाहायला गेलं तर या सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये प्रति हेक्टरी पंचवीस ते तीस हजार रुपयापर्यंतचा पीक विमा मिळणं अपेक्षित आहे सोयाबीन आणि कपास या दोन प्रमुख पिकासाठी. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पन्नास टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार आहे. कमीत कमी बावीस हजार पाचशे रुपयापासून ते सत्तावीस हजार पाचशे रुपयापर्यंत या जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळणं अपेक्षित आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये एकूण बावन्न महसूल मंडळे याच्यासाठी पात्र आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा जिल्हा. मित्रांनो, वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. त्यामुळे वर्धा जिल्ह्यामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी यंदाचा पीक विमा भरलेला आहे त्यांना किमान सतरा हजार पाचशे रुपयाचा पीक विमा मिळणार आहे, अशी माहिती सरकारने दिलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर जिल्हा. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर एकंदरीत सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान सरकारने दाखवलेलं आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यामध्ये यंदा ज्या ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्या सर्व शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सांगली. मित्रांनो, सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पन्नास टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा सतरा हजार पाचशे रुपयापासून ते पुढे बावीस हजार पाचशे रुपयापर्यंत सरसकटचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर. मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आहे. त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अहिल्यानगर, म्हणजेच पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्हा. या जिल्ह्यामध्ये सुद्धा ऐंशी ते शंभर टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आहे. त्यामुळे या सुद्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना कमीत कमी सतरा हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये प्रति हेक्टर पर्यंत पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ. मित्रांनो, विदर्भातला सर्वात नुकसानग्रस्त झालेला जिल्हा म्हणजे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान जास्त दाखवलेलं आहे. यवतमाळ जिल्ह्यामध्ये नव्वद पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये पन्नास टक्के पेक्षा जास्त, काही मंडळामध्ये साठ टक्के पेक्षा जास्त अशा प्रकारे नुकसान दाखवलेलं आहे. त्यामुळे कमीत कमी या जिल्ह्यामध्ये बावीस हजार पाचशे रुपये साडे बावीस हजार रुपये पर्यंतचा पीक विमा मिळायला पाहिजे. त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा. मित्रांनो, या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा कमीत कमी आपण पाहतोय साठ टक्के ते पंच्याहत्तर टक्के पर्यंत नुकसान दाखवलेलं आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकटचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता एक डिसेंबर पासून येणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अमरावती. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत नुकसान सरकारने दाखवलेलं आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा सतरा हजार पाचशे पासून ते पंचवीस हजार पाचशे रुपयापर्यंतचा पीक विमा या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि अमरावती जिल्ह्यातील बऱ्याच साऱ्या महसूल मंडळे याच्यासाठी पात्र आहेत. त्यानंतरचा मित्रांनो जिल्हा आहे अकोला. मित्रांनो, अकोला जिल्हा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानग्रस्त दाखवलेला आहे. पन्नास टक्के पेक्षा जास्त नुकसान अकोला जिल्ह्यामध्ये दाखवलेलं आहे. अकोला जिल्ह्यातल्या एकूण बावन्न महसूल मंडळामध्ये पन्नास टक्के पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यामध्ये यंदाचा सरसकटचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि लवकरच या पीक विम्याचं वितरण अकोला जिल्ह्यामध्ये होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा. मित्रांनो, वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान जास्त झालेलं आहे आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा मिळणार आहे. वाशिम जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व महसूल मंडळामध्ये पन्नास टक्के पेक्षा जास्त नुकसान झालेला आहे. त्यामुळे वाशिम जिल्ह्यामध्ये सरसकटचा पीक विमा मिळणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नागपूर जिल्हा आणि नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान हे सरकारने दाखवलेलं आहे. त्यामुळे किमान सतरा हजार पाचशे रुपयाचा पीक विमा नागपूरमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, त्यानंतरचा जिल्हा आहे भंडारा जिल्हा. मित्रांनो, भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान आहे. यानंतर गोंदिया जिल्ह्यामध्ये सुद्धा चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान आहे. चंद्रपूरमध्ये सुद्धा, गडचिरोलीमध्ये सुद्धा, त्यानंतर पुणे जिल्हा सुद्धा आणि इतर महाराष्ट्राचे जे उर्वरित जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये सुद्धा चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान झालेलं आहे. आणि ज्या ज्या जिल्ह्यामध्ये चौतीस टक्के पेक्षा जास्त नुकसान आहे त्या जिल्ह्यामध्ये कमीत कमी सतरा हजार पाचशे रुपये म्हणजे साडेसतरा हजार रुपयापर्यंतचा पीक विमा त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप होणार असं सध्या सरकारच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. त्यामुळे यंदाचा सरसकटचा जो पीक विमा मंजूर झालेला आहे तो एक डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे अशी माहिती आपल्याला सध्या न्यूजच्या माध्यमातून मिळत आहे. आणि याच्यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर यंदाचा जो सरसकटचा पीक विमा जो शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे तो सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे. यंदाचा पीक विमा सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांनी भरला होता आणि सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना यंदाचा सरसकटचा पीक विमा मंजूर झालेला आहे. सरसकटचा पीक विमा यंदाचा सेहेचाळीस लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप होणार आहे. त्यामुळे राज्यातील या सेहेचाळीस लाख शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पीक विम्याच्या वाटपा संदर्भामध्ये तुमचं काय मत आहे, तुम्हाला किती रुपयाचं नुकसान झालेलं आहे, किती रुपये तुम्हाला पीक विमा मिळाला पाहिजे या संदर्भामध्ये सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटचं उत्तर आम्ही नक्की देण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, या माहितीसह मी तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.